Shiv Sena eknathshinde गटाचे रवींद्र वायकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमोल कीर्तिकर यांच्यात मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात आमनेसामने लढत झाली होती. या लढतीत रवींद्र वायकर यांचा अवघ्या 48 मतांनी विजय झाला होता. अमोल कीर्तिकर पुढे असताना फेरमतमोजणीत त्यांचा पराभव झाला. या तांत्रिक विजय असल्याचा दावा करत अमोल कीर्तिकर यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. ही याचिका आता मुंबई उच्च न्यायालयाच्या एकल खंडपीठाने दाखल करून घेत रवींद्र वायकर यांना हजर राहण्यासाठी समन्स बजावला आहे. रवींद्र वायकर यांना शपथविधीपासून रोखण्यासाठी प्रतिबंध करावा यासाठी अमोल कीर्तिकर यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेची योग्य वेळेत सुनावणी होऊ शकली नाही, परंतु अमोल कीर्तिकर यांनी रवींद्र वायकर यांच्या निवडीला आव्हान दिले. अमोल कीर्तिकर यांच्या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयात गंभीर दखल घेतल्याचे दिसते. न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या एकल खंडपीठासमोर याचिकेवर सुनावणी होणार आहे. पुढची सुनावणी ही 2 सप्टेंबरला होणार आहे. ही याचिका दाखल झाल्याने मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय लागतो, निकाल जैसे ते राहतो की फिरतो, याकडे आता लक्ष लागले आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.